नमस्कार मित्रांनो, मी Shrikant, तुम्ही पाहतात Shrikant TOS YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत जो काही 2000चा हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे याविषयी माहिती घेणार आहोत. याचा GR 2 दिवस अगोदर झालेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अंदाजे करण्यासाठी रुपये 2041 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये 20.41 कोटी असून एकूण खर्च 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर तो जो खर्च आहे, तो जो निधी आहे तो आज खात्यामध्ये वितरित केला गेलेला आहे. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.